रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत शहर शिवसेना उपप्रमुखपदी माननीय सुशील कांबळे यांची तर जत शहर शिवसेना उपसंघटकपदी अशोक शिंदे यांची निवड. जत शहर शिवसेना उपप्रमुखपदी माननीय सुशील कांबळे यांची तर जत शहर शिवसेना उपसंघटकपदी माननीय अशोक शिंदे यांची निवड झाली. सांगली येथील जिल्हा शिवसेना प्रमुख माननीय संजय विभुते, शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ही निवड झाली. आज जत येथे जत तालुका शिवसेनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सागर पाटील, जत तालुका शिवसेना प्रमुख माननीय अमित दुधाळ यांच्यासह शिवसेनेच्या महिला आघाडीच्या जिल्हा उपप्रमुख माननीय सौ फाल्गुनी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र. परवाच नूतन नवीन निवड झालेले आमचे लहान बंधू व जत तालुक्यातील सर्व युवकांचं आधारस्तंभ सुशील कांबळे यांची जत उपशहर प्रमुखमध्ये निवड झाली. परवाच सांगलीमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. पण त्यावेळी बापूंनी, संजय बापू विभूते जिल्हाप्रमुख व पैलवान चंद्रहार पाटील जे आता लोकसभेचे उमेदवार आहेत, त्या दोघांनी त्या मुलांच्या म्हणजे सर्व या कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचा शब्द दिला आणि तो शब्द घेऊन सुशील कांबळे यांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हातात घेऊन शिवसेना वाढीसाठी त्यांनी काम चालू केलेलं आहे. त्याबरोबरच आमचे मित्र आशुदादा शिंदे यांची पण जत उपतालुका संघटकपदी सुशील कांबळे यांच्याबरोबरच निवड झालेली आहे. त्यांनीसुद्धा शिवसेना वाढीसाठी प्रयत्न करावे. त्यांना ह्या दोघांना जत तालुका शिवसेनाकडून भरभरून भरभरून शुभेच्छा. तसेच आता येणाऱ्या काळामध्ये जसं हा लोकसभेचा उमेदवार चंद्रहार पाटील जसं डबल महाराष्ट्र केसरी त्यांनी आपलं नावलौकिक केलेलं आहे, ते नवीन चेहरा बघून भरपूर ओघ जत तालुक्यातून शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत.
नमस्ते, जय महाराष्ट्र. जतच्या राजकारणात सुशिक्षित लोकांचं घटत असलेलं प्रमाण पाहून बॅरिस्टर टी.के. शेंडगेसारख्या विभूषित व्यक्तीने आपल्या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे. पण आजच्या राजकारणाकडे पाहिल्यावर लक्षात येतं की जतच्या राजकारणापासून सुशिक्षित आणि सभ्य समाज दूर होताना दिसतोय. बुद्धी आणि सुशिक्षितपणा असतानाही अनेक लोक राजकारणाला चिल्लर समजून बाजूला होत आहेत. त्या सर्व समाजाला, बुद्धिवादी लोकांना व सुशिक्षित सभ्य लोकांना राजकारणात येऊन आपली शिवसेना जे मराठी माणसावर अन्याय झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी 1966ला स्थापन केली, तीच परिस्थिती आज पुन्हा उद्भवली आहे. 1966 नंतर मराठी माणसांचा आवाज आज पुन्हा दबला जातो दिल्ली दरबारासाठी. दिल्ली दरबारात पायघड्या घालणे म्हणजेच मराठी माणसाची अस्मिता होऊन बसली आहे आणि ही अस्मिता तोडण्यासाठीच शिवसेना एक प्रखर पक्ष आहे. त्याचं व्यासपीठ जे दिल्ली दरबाराला जुमानत नाही, त्यांच्यात असलेलं धाडस ते पाहूनच मी शिवसेनेत प्रवेश करायला ठरवला आणि शिवसेनेने दिलेला तगडा उमेदवार चंद्रहार पाटील, स्वच्छ प्रतिमेची व्यक्ती, त्यांच्या प्रचारात आम्ही हिरिरीनं भाग घेऊ. शिवसेनेचं पडेल ते काम करून शिवसेना वाढीसाठी जरूर तो प्रयत्न करू. शिवसेना वाढवणं हाच आमचा उद्देश आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुशील कांबळे. ह्याच्या अगोदर मी राष्ट्रवादी पक्षाच्या जत शहरात उपाध्यक्षपदावरती होतो. तो पक्ष सोडून मला शिवसेनेत यायचं कारण असं झालं की आम्हाला त्या पक्षामध्ये राष्ट्रवादीच्या ना कुठल्या पद्धतीनं ताकद मिळाली, ना कुठल्या पद्धतीनं बळ मिळालं. आम्हाला काय आमच्यासोबत असणारी जी काय तरुण पिढी किंवा जे काय आमचं मित्रमंडळ आहे त्यांच्यासाठी आम्हाला जी काय बळ द्यायला पाहिजे त्यांना ते बळ आम्हाला मिळालं नाही तिथून, म्हणून आम्हाला ते पक्ष सोडावा लागला आणि शिवसेनेत पक्ष प्रवेश घ्यायला लागला. आता आम्हाला शिवसेनेतनं आपले चंद्रहार जे आहेत वस्ताद, त्यांच्याकडनं असा शब्द मिळाला की तुम्हाला कधी कुठं काहीही अडचण येऊ किंवा काहीही हो, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. असं जर बळ आम्हाला मिळालं तर आम्ही जत तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष हा काहीच दिवसामध्ये एक नंबरला नेऊ, एवढा शब्द मी देतो आणि मी माझ्या कामाला आता सुरुवात करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.